नमस्कार सगळ्यांना. तर अं, ही आहे कशाची मुळ्याची चकल्या करून बापूंनी भाजी करायचं चाललंय बापूंचं.
मुळा. हा, मिठाची माझं म्या चिरलं आणि फेकून द्यावं लागतं, वाळून गेलं चिराणा सुद्धा फार झालं लबरवणी.
तर हां हं.
कुणाला काय म्हणता?
ती जास्त कुणाला आवडत नाही, तुम्हाला आवडतं त्याच्यामुळं
हा, अरे तसं नाही.
अहो भाकरी बरं खाते ती, तुम्ही आणता हिमट्या हिमट्यागत, मग भाकरी बरं खायला नको का मुळा?
हर ही बी भाकरी बरंच खातोय मी.
तुम्ही एकटंच खाताय, मग अशी कोरडं खातेत ना भाकरी बरं सगळी.
असं आहे, मग तसं कावा म्हणली तू?
मग चांगलं एका अर्ध्याने लय मोठं आणले असतात सात आठ दहा पेंड्या.
आणतो की उद्याच्याला इसच आणतो एक कावळा.
आज काय आणलं?
आज नाही, उद्या आणतो.
कसं आहे?
असू द्या, कसं असेल कसं.
हम्म.
बापूंची मुळ्याची भाजी चालली. इकडे मटकीची भाजी केली आहे, पण ती बापूंला आवडतं आमचं असं सुक्कं बटाट, सुका मुळा, परत काय हो मिरचा मिरच्या तळत्यात सारखं
हम्म, मटकीची भाजी केली. हम्म. हा, आपलं आपण करायचं.
त्यांना. आणि जेवाय वाढलेलं त्यांना पटत नाही अजिबात, आहे का नाही?
नाही नाही, वरची तरी अशी घ्यावा लागते हो, हे असं.
तुम <laughs> त्यांचं त्यांचं तपलं ते घेऊन खात्यात.
हे का? हम्म.
बऱ्याच जणांना वाटतं जेवाय कधी वाढत नाही तर कधी काय करून देत नाही तर, पण ते त्यांच्या त्यांच्या ह्याने बापूंला अशी केलं नाही तर त्यात मीठ भरपूर लागतं, तिखट भरपूर लागतं.
हा,
तिखट म्हणजे लय तिखट लागतं.
लय आवडी निवडी असतात माणसाला म्हणा, तुम्हाला काय सांगू,
<laughs> मग ते तपलं तपलं त्यांचं त्यांचं ते करून खात्यात त्यांच्या पद्धतीने. काय गॅसचं बटन फिरवायचंय,
त्याच त्याची त्याची पद्धत असती, काय कर
आणि प्रत्येकाच असतं का माझच आहे? हा, प्रत्येकात ज्याचं त्याचे असतं आवडीनं.
सगळ्याच असतं. हं.
हो, आता बाकीचे काय हाटेलात जाते ते मला येतंय का हाटेलात? कोणी नेलं तर नाही तर हाटेलच मला माहित नाही कसलं असतं ते अजून.
जाय
गप्पा की आता परवा दिवशी जाऊन आलं का नाही आता बापू?
ते असं कुचकं बोलणारच का?
पण दुसऱ्याने नेल्यावर जातो हो मी.
<laughs>
पण कुण्या का व्हायना, पण
पण ऐका बापू, तुमच्याकडे पैसेही असतात का नाही?
रोज ही काय देता ते कुणाला देता?
असते तर, पण मी म्हणतो कोण नेतंय ते बघा, वाट बघतोय.
हा. आणि ऐका, तुम्ही असं नाश्ता वगैरे वडापाव भेळ ही तुम्ही दोन दिवसात एकदा तरी खाता का नाही?
हो हो, खातो खातो.
बघा बरं,
आणि उन्हाळ्याचं गार खातो, आईस्क्रीम.
आम्ही आपलं कधी बाज
फक्त धरणाचा मेंढ्यास माया,
का?
आणि
आम्हाला कुणी नेत बी नाही आणि कुणी पैसा देत नाही, आम्ही नुसतं कामाचा जणी आहे.
<laughs> मग आणत जा त्यांना पण बापू.
ह्यांना
आ- अरे त्यांना काल म्हणली दोन एक आईस्क्रीम आणा, दोन दोन आणल्या, लबाड नाही बोलणार.
हं. आता का खोटं बोलताय हो?
हा,
मग आता ती दहा दहा रुपयाची आईस्क्रीम
<laughs>
अगं दादा का असाना पण आणली ना म्या.
हा, आणण्याला किंमत आहे,
हा,
ती आता उन्हात काम करीत होतो, मला एकादस होती म्हणून काहीच नव्हतं फराळीला म्हणून आणली.
बरोबर आहे. हम्म, हम्म.
अगं तुझ्यासाठीच करतोय, नाही तर मला काय करायचंय? प्रत्येक जण
ज्याच्या त्याच्या पद्धतीने चाललेलं असतं.
हा पर
बापूंचं कसं असतं की आपलं जाता येता वडापाव ही त्यांना आवडतो, तपलं ती खात्यात.
हा
दोन दिवसात नाही एकदा तरी बापू वडापाव खात्यात.
खातो खातो, मला आवडतो ती.
हा. आणि आत्या बाजारला गेल्यावर पोरांना दर म्हणजे मंगळवारचं परत नी रविवारचं
पोरांना माझ्या बाहेर वडापावच येत नाही.
पोरांना तुम्ही वडापाव आणता
हा,
हा,
आणि शन
बापू रोज खाणार पण पोरांना कधीच आणणार नाही.
<laughs> तस
पोरं मी आणलेलं खातच नाही ती, म्हणते ते पार झालंय शिळ.
कवा नाही खाल्लं? कवा आणल्यात तुम्ही आणले?
आणत्यात की
अरे ईडी तू, तुला माहित नाही, अण्णाला पैसे देऊन लावतो, ज्ञानूला शाळेत जाताना देतो वीस रुपये.
देत्यात देत्यात देत्यात.
हं. काय बी खा.
आणि चिवळीला
चिवळीला ही जी आईने लावली आमच्याकडे तरी येईल का, कशी येईल?
इथंच असते बापू ती सारखी.
हा?
<laughs> कसं बोलत्यात कसं बोलत्यात.
का मी का गेली पळून. हा, असू द्या, कसं असेल तसं काय नाही. नमस्कार समद्यांना.
हम्म
हा, पोरांनो पोरींनो, मला म्हणते ती का तुम्ही आमच्यापेक्षा वयस्कर आहे, काका काकी नका म्हणत जाव.
हम्म हम्म
नाही म्हणत आजपासून समद्याला आपलं गोड बोलून राहायचं. हा हा,
मग काय.
काहीतरी म्हणायचं म्हणा, आता काय करायचं?
काय म्हणायचं आता समद्याला पदशीर आपलं राहून द्यायचं.
हम्म ते झालंय का तुमची? दाखवा की रेसिपी मुळ्याची, कोणा कोणाला बनवायचं असला तर.
ज- झालंय काय
बघा त्यांनी कसा कडक मध्ये केलाय ते मुळा. पोळला असं. मीठ टाकले का त्यात बापू?
टाकायचंय आता?
आधीच टाकायचं थोडस.
नाही काय आता टाकायचं व्हायचं.
हो, लय झालं लय झालं.
आम्ही नुसतं मिठावच आहे, त्याच्यामुळे त्यांच्या कालवणाची पद्धत वेगळी आणि आमची वेगळी.
आता बरीच जण मला म्हणते ना
काय म्हणते
<laughs> सासरा भाजी करू दे सण व्हिडिओ काढते.
असं नाही, तुला काम काय आहे मग? हं?
<laughs> मी दूध न्यायला आले होते तिकडे, मिस्त्री हे आल्या इथं, तर त्यांना चहा बनवायचा.
हा. हम्म. ओलीशी तरी टाकू काय ह्यातली?
नक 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 मसाला कुठं गेला?
नग हं. मसाला नको.
नाही नाही तरी नको मसाला
तसंच का मिठाचच होय.
तसंच हो.
जुलाब होत्या तर कशाला तरी सरी.
नाही आता जुलाब बंद झाले तरी.
आणि काही भाज्या आत्यांनी मटकीची केलेली आणि इकडे अशा बाजरीच्या भाकरी चालल्यात.
हा.
आणि आता चला घरी.
चपात्या आता चपात्याचं दळून आणायच्यात, नव गहू देवाला निवत दाखवायचं तेव्हाच खायचे.
हम्म.
हम्म, तवर नाही दळण करायचं गव्हाचं.
हम्म. केलंय दळण, आता उंडीच्यालाच आणावं लागेल ना दळून, कारण की आता परवा दिवशी शिमगा,
केलं का? हम्म हम्म. शिमगा आला काय?
गुरुवारी
गुरुवारी होय.
होय. शिम
असू द्या, कसं असेल तसं.
कोणवारी होळी,
होळी का? होळी
होळी होळी.
आपली होळी इथंच करायची आता यंदा,
करू की.
हा
इथंच होळी करायची.
बर.
मस्तपैकी नारळ आणायचा, एरंडाचं लाकूड, ऊस आणि पोरं आपण सगळ्यांनी येडं घालायचं,
हा, आणि बोंबलायचं. मी खायचा नको सारखा. मग माझा देऊ का तुला?
<laughs>
इचू करायचा, निवत करायचा, इंगळी करायची.
हम्म.
खायचा का मुळा तुला? हा होय रे बाळ्या.
तिला मटकी आवडते, तुम्हाला क तिला यायला लावू नका.
हम्म.
नाही लावी.
त्याच्यामुळं पोर पोरांना पण बापू सारखं आडवं बोलतात, नीट बोलत नाही त्याच्यामुळं.
ती पोरांची तर अक्कलच बंद होती, काय करायचं, लेकरं कशी थांबत नाही तुझं.
<laughs>
आज आजोबा आलाय आणि आजोबांनी कवटाळेत पोरण, चला तुम्हाला गाडी.
जवळ थांबाय काय झालं? पण त्या आईने लावलं आजोबाकड तर बरं.
आता काय सारखी,
लहानपणी घेऊन द्यायचं नाही मग कशी सवय लागायची?
आम्ही म्हणतोय तुम्हाला हे कर नका.
हा?
आता तुम्ही घेतच नाही त्याला कोण म्हणायचं.
चिव्या या इथं बापूच्या मांडीवर बस.
ये. असू द्या, करतो जेवण.
पोर या. अहो तुम्ही कधी त्यांना म्हणतच नाही या पोरांनो बसा असं तसं, तुम्ही सारखं उलट बोलता त्यांना.
पोरं उलट बोलते त्यामुळे थांबतच नाही. कुत्रा सुद्धा थांबा ना, ती पोरं कवा थांबायची.
बापू म्हणजे आमच्या बापूंला सवयच आहे ती पहिल्यापासून तशी बोलायची.
उलट बोलल्या बघा आमचं जीवनच नाही. एका सवच आहे
अहो शिकतच नाही त्याशिवाय पदशीर. हा
आणि त्यांचं अख्खं खानदानच बरं का
आता सायकल आलं की देते फेकून. मी म्हणतो आपलं टाका हिरीत बाबा, काय आता करावं. हा येड्यावानी आपलं.
स्टँड स्टँड मोडल्यात सायकलीची, मग त्यांनी झाडाखाली अशी
हा
सारखी उलट बोलतात, सरळ कधीच बोलत नाही.
सावली टाकली का नाही, बापू म्हणते तिथं कशाला टाकली, हिरीत नेऊन टाका की, किंवा दुसरं काय कराय असं लागलं की
हम्म
हा ये जेवायला.
हा या जेवण करायला.
लागा चावाय हे जेवाय लागा चावाय हाय का नाही.
आज सध्या तर चला आता माझं काय चाललंय घरी दाखवते.
बाकी
दूध आणला तर दूध तापवायचं, चहा बनवायचा. काय झालं इकडं भाजी बनवली अशी हो का, मटकीच्या डाळीची आमटी बनवली आहे, लसणाचा लसणाची जिरीची कोथिंबीर कढीपत्ता मस्तपैकी तडका देऊन इकडं भाकरी वगैरे बनवलेल्या आहेत. अशा प्रकारे चाललंय सगळं. आता आज ह्यांचं काय नियोजन आहे काय माहीत नाही मला, पण मी आज ही सगळी भांडी घासून घेणार आहे आणि एवढं किचन एवढं धुवून घेणार आहे. फ्रीज वगैरे आपल्याला धुवून काढायचं आहे. फ्रीज आपला पाच सहा दिवस झालं बंद आहे, जास्त दिवस बंद ठेवू नाही म्हणतात. चिव ये बाहेर. फ्रीज वगैरे धुवून घेऊन एवढं किचन धुवून घेते आज, काम आवरते आपलं आपलं, आहे का नाही बाळ? चिवी आज घरी राहायची आहे, भांडी घासू लागायसाठी राहायची ना, होय ग? हम्म नाही तर लय भांडी एवढी सगळी घासायला एक तास दीड तासात घासून दोन एक तास घर धुईला जाईल. नको काय करू नाही आमचे हे काय अजून आंघोळ नाही काय नाही काय नाही, उठले तर इथं
हे पण सांगणार रात्री उशीर आलेत म्हणून.
<laughs> रात्री उशीर आले तर इथं लय, म्हणून जरा बसल्या तर इथं रिलॅक्स. लांब काम होतं ते संपवूनच आले रात्री शेवट आहे ना.
येस, असं सांग की उशिरा उठलेत म्हणू नको, इज्जतीचा पंचनामा होतो.
त्यात काय असतं आता, एखादा दिवस तरी सुट्टी पाहिजे.
<laughs>
मला वाटतं एखादा दिवस तरी तुम्ही घरी राहावं, आराम करावा.
तुला वाटतं? बर ठीक आहे. तुला काय वाटतं घरी राहिल्यावर तू आराम करून देणार आणि मी आराम करणार? तुला वाटतं का असं?
मी काय काम सांगणार आता मला?
हम्म? आराम करायचा दिवस आहेत का अश्विनी?
मला भेटा का हो तुम्ही?
लय भेटतो अगं तुला.
काय बोल काय बोलला तुम्ही?
<laughs> मग कुणाला भेट नाही मी, तुलाच भेटतो. बायकोला सगळी भेटतात.
आई शपथ नाही भेट तुम्ही मला.
तसं असतं का ग? बायकोला भेलं पाहिजे, खोटं खोटं व्हायना पण भेलं पाहिजे. नाही भिवून काय करते? आता घराचं काम झालंय, बेलं ना बेलं, तू आई बापाच्या घरी गेली, मला काय तसा प्रॉब्लेम नाही.
हम्म. मी का जाऊ?
हा रुसून गेली काय झालं?
मी का जाऊ?
हा तू गेली तर असं म्हणजे अं, तू आठ दिवस जा, दहा दिवस जा, मला काय प्रॉब्लेम नाही आता.
नाही, मी जाणार नाही, मी तुम्हाला लावणार. मी तुम्हाला लावणार आता.
तेव्हा मला काय प्रॉब्लेम नाही ग आता.
म्हणजे यांचं म्हणणं आहे मी जावा. बघा बघा फोनवर मग कोणाला तरी सारखं जान जान म्हणतात.
तसं नाही ग. हा
बघा यांच्यावर लक्ष राहू द्या. बारामतीतच असत्यात आसपास सारखं.
ओके. कशाच बारामती ते तर वेळ नाही मला जेवायला आणि तू काय.
तुमच्या कामावून आणि तुमच्या अवतारावरूनच कळतंय की तुमचं काय चाललंय ते.
कपडे एक नाही तर कपडे घ्यायचे.
आयुष्यभर
रोज तेच फाटके कपडे घालून जातोय. घ्यावं वाटतात मला. घेऊ का ग?
घ्या की,
एक दोन ड्रेस घ्यावं वाटतात पुन्हा एकदा.
घ्या घ्या, असू दे तर.
ते काय झालं असे कपडे फाटलेले असं जायला लागतं मला.
ते तुमचं कामच तसं आहे हो.
ठीक आहे असू दे. माझ्या चिवला कपडे देतो पिल्ल्याला. ये आणायचे ना तुला? दिवाळीला आणले नाहीत ना? बरं आणू तुला कपडे. हा नको तुला पण आणायचे.
कधी आणले तर आम्हाला तरी काय चिवा ग तर.
काल ड्रेस मागवला, जाऊ तिचा ड्रेस. जाऊ चिव घरात आहे सोफा सेटवर.
नाही चिवे, ती तीनशे रु-
जाऊ ग. रोज रोज काय ना काय मागवते मित्रांनो, रोज.
तीनशे रुपयाचा टॉप आहे फक्त.
तीनशेचा टॉप, दोनशेचा टॉप. मला फोन करायचा माझा, दोनशे रुपये पाठवा, ओ तीनशे रुपये पाठवा.
हम्म, कुर्ती मागवलेली आपली.
जाऊ इकडं. काय नाही व, काय नाही, काही नाही. कपडे नुसतं मागवतो, नुसतं कपडे मागवतो.
<laughs> छान आहे का सांगा?
काय हो?
नाही आवडली? दाखवा की नीट व्यवस्थित आता दाख.
तुला पारख नाही कपड्याची.
बरं दाखवली तर दाखवा आता नीट व्यवस्थित. हां
हम्म, मग हे नाही मागवलं.
काय वाईट आहे सांगा बरं? तीनशे रुपयात काय येतं?
तीनशे रुपयात काय येतं?
हं? <laughs> असं द्यावं. हा महिन्यात नाही, महिन्यात एका महिन्यात मागवल्यात मी तेवढं फक्त तीनशे रुपयाचं.
अगं गेल्या पंधरा दिवसात पण काहीतरी मागवलं.
<laughs> अनुष्काला ड्रेस मागवला
तुला मागवली ते तुला बसली. अगं ते तुला मागवलेला पण साईज चुकून बारकी आली म्हणून ती तू अनुष्काला.
त्याच्या अगोदरचा.
हा त्याच्या तू बोलायला नको मला.
बरं असू द्या, नका सांगू माझं. हाय मला सवय आहे, लय महागातलं नाही मागवत आहे मी, मला सवय आहे. तीनशे चारशे रुपयापर्यंत एक टॉप घेते आपला. असा सोफा वगैरे मांडला आहे इकडं. आणि जी आपली कपडे जी आम्ही काल भरली होती ती सगळी बघा इकडं ठेवल्यात इथं पाठीमागं इकडं. बाय, व्हिडिओ खूप मोठा झाला, कसा वाटला काय सांगा. मिस्त्री आलो म्हणले न काय हो?
कलरचा हो का, बाहेरचा कलर राहिला आपला पूर्ण घराचा अजून.
बरं काय म्हणायचंय?